राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. अखेर लाडक्या बहिणींसाठी डिसेंबरच्या हप्त्याचा मुहूर्त ठरला. या दिवशी होणार खात्यावर पैसे जमा. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबरचा हप्ता दोन ते तीन दिवसात वितरित केला जाईल. या योजनेबाबत सध्या सोशल मीडियावर सुरू असलेल्या चर्चा दरम्यान ही घोषणा लाखो लाभार्थी महिलांसाठी दिलासा देणारी ठरली आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय की लाडक्या बहिणींचा वर्षाचा शेवट गोड होणार आहे. मी अजित पवारांशी वैयक्तिक चर्चा केली असून त्यांनी हप्ता लवकर देण्याचं आश्वासन दिलंय, असं मुनगंटीवार यांच्याकडून सांगण्यात आलंय. राज्यभरातील लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र सध्या सोशल मीडियावर लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार असल्याच्या अफवा पसरत आहेत. मात्र महिला व बाल कल्याण विभागानं यावर स्पष्टीकरण देत सांगितलंय की योजनेच्या अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. भाजप नेत्यांच्या या घोषणेमुळे अफवांवर पडदा टाकला गेलाय. राज्यातील लाखो लाभार्थी महिलांनी डिसेंबर हप्त्यासाठी आतुरतेनं वाट पाहिली होती. आता मुनगंटीवार यांच्या घोषणेमुळे त्यांची प्रतीक्षा संपली आहे. ही बातमी राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी ठरली आहे. महिला व बालकल्याण विभागानं जनतेला आवाहन केलंय की योजनेसंबंधी अधिकृत माहितीची वाट पाहावी आणि सोशल मीडियावर पसरलेल्या चुकीच्या माहितीला बळी पडू नये. शासनानं अंगणवाडी सेविकांना देखील निर्देश दिलेत की त्यांनी लाभार्थींना योजनेची सद्यस्थिती समजून सांगावी.
मी स्वतः व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केली आणि आता ई पी सी अपेक्षित आहे एक दोन दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर दोन तीन दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले, पण आता या सर्व कामात व्यस्त असल्याने थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या काही गोष्टी आहे, पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला हे पैसे पोहोचतील.
केंद्राचा दावा मात्र कागदावरच, अद्यापही बाजारभाव जैसे थेच. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम असून प्रक्रिया प्लॉट्सचे सोयाबीन खरेदीचा भाव चार हजार चारशे ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान कायम आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची खरेदी तीन हजार नऊशे ते चार हजार रुपयाच्या दरम्यान सुरू आहे. सोयाबीन बाजारानं यंदा शेतकऱ्यांना पुरते निराश केलंय. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढ उतार सुरूच आहेत. काल सोयाबीन नऊ पूर्णांक ब्याण्णव डॉलर प्रति बुशेल्सवर होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मात्र निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना सोयाबीनला सहा ते सात हजार रुपये भाव देऊ अशा घोषणा मात्र कागदावरच राहिल्याचं पाहायला मिळालं. सोयाबीनप्रमाणेच कापसाची स्थिती देखील समानच आहे. सध्या बाजारात कापसाचे दर स्थिर असून यंदा देशातील उत्पादन घट येण्याची शक्यता सरकारही सर्वच संस्थांनी व्यक्त केली आहे. पण सध्या बाजारात येणाऱ्या कापसाची गुणवत्ता चांगली आहे. बाजारातील आवक ही चांगली आहे. रोज जवळपास एक लाख ऐंशी हजार ते एक लाख नव्वद हजार गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होतीये. तर देशातील बाजारात कापसाचा आज सरासरी भाव सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मात्र केंद्र सरकारकडून महाराष्ट्रातील निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या घोषणा फक्त निवडणुकीपुरत्याच होत्या का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. किमान तापमानात चढ उतार सुरूच. राज्यातील बहुतांश भागात गारठा कायम. उत्तरेकडील थंड वाऱ्यांनी पारा घसरल्यानं मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारठा वाढलाय. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यात निचांकी पाच पूर्णांक आठ अंश तापमानाची नोंद झाली आहे. आजपासून राज्यात गारठा कायम राहणार असला तरी किमान तापमानात चढउतार होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मणारच्या आखातामध्ये ठळक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असून आज दिनांक तेरा डिसेंबर दक्षिण तामिळनाडूकडे येताना या प्रणालीची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. यातच पश्चिमी चक्रवात आणि पश्चिमेकडून वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका वाढतोय. गुरुवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी पूर्व राजस्थानच्या सिकार इथं देशाच्या सपाट भूभागावरील हंगामातील निच्चांकी एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातही गारठा टिकून असल्यानं धुळ्यासह परभणी, निफाड, गोंदिया, नागपूर इथं तापमान दहा अंशाच्या खाली आलंय. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी इथं राज्यातील उच्चांकी पस्तीस पूर्णांक सहा अंश तापमानाची नोंद झाली. दिवसभर उन्हाचा चटका जाणवत असला तरी सूर्यास्तानंतर हवेतील गारठा अधिक वाढतोय. राज्यात गारठा कायम असला तरी आजपासून किमान तापमानात हळूहळू दोन ते तीन अंशांची वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज अडकलेल्या लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेतील सोळा लाख अर्जाची होणार छाननी.
अशी माहिती समोर येते आहे. आचारसंहितेच्या आधी सोळा लाखांची छाननी बाकी होती, ती आता पूर्ण केली जाणार असल्याची माहिती आहे. या सोळा लाख अर्जांपैकी पात्र अपात्र ठरवून लाभ दिला जाणार आहे. आतापर्यंत राज्यातील दोन कोटी चौतीस लाख लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळाला. यात सोळा लाख अर्जाची छाननी झाल्यानंतर पुन्हा एकदा संख्या वाढणार आहे. निवडणूक काळात प्रशासन व्यस्त असल्यानं या सोळा लाख अर्जाची छाननी बाकी होती, त्यामुळे त्यांना लाभ मिळाला नव्हता. आता या सर्व अर्जाची छाननी करून या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेवरून वेगवेगळ्या माध्यमांमधून अफवा पसरवल्या जात आहेत असं आदिती तटकरे म्हणाल्या. त्या म्हणाल्या की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. या योजनेसंदर्भात कोणत्याही लेखी पद्धतीच्या सूचना, कोणतेही आदेश, शासन निर्णय, निकष बदल विभागानं काढलेले नाही. विनाकारण काही अफवा पसरवल्या जात आहेत. लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांनी कोणत्याही मनामध्ये शंका ठेवू नये. लाडकी बहीण योजना महायुतीच्या सरकारनं माता भगिनींसाठी काढलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली ही योजना यशस्वीरित्या चालू होणार आहे. जुन्या अर्जाची छाननी होणार नाही, नवीन लाडकी बहिणीसाठी दिलासा. आदिती तटकरे यांनी याआधीही लाडकी बहीण योजनेवरून स्पष्टीकरण दिलं होतं. त्या म्हणाल्या की लाडकी बहीण योजना जवळपास दोन कोटी चौतीस लाख महिला लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांची कोणत्याही प्रकारची छाननी होणार नाही. छाननीबाबत चुकीचं वृत्त समोर येत आहे. या योजनेबाबत जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीनं लाभ मिळालेला आहे. या योजनेच्या काही लाभार्थी महिलांच्या अर्जाबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्यात. त्या तक्रारीबाबत संबंधित विभाग निर्णय घेईल, पण सध्या तरी अर्जाच्या छाननीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. सध्या मी त्या विभागाची मंत्री नाही, मात्र मी जेव्हा मंत्री होते त्यावेळी असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीनं पैसे देताना याआधीच अर्जाची छाननी करण्यात आलेली आहे, त्यामुळे छाननीचा प्रश्न नाही. खाते वाटपात भाजपाची सरशी, गृह आणि अर्थ खाते कोणाकडे पेच कायम. विधानसभा निवडणुकीत एकशे बत्तीस आमदार निवडून आणत भारतीय जनता पक्षानं भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून आपलं स्थान मजबूत केलंय. त्यामुळे खाते वाटपाबाबतही भाजपचे वर्चस्व दिसून येण्याची शक्यता आहे. भाजप आणि गृह अर्थ खातं स्वतःकडेच ठेवणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून कळतीये. शिवसेनेला गृह खातं देण्यास भाजपनं स्पष्ट नकार दिल्याचं समजतंय, तर राष्ट्रवादीचं अर्थ खातंही भाजपच्या ताब्यात ठेवण्याचे संकेत आहेत. त्यामुळे महायुतीचे सरकार असले तरी प्रत्यक्षात भाजपचेच सरकार असल्याचा संदेश देशभर पोहोचवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. यापूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तरी महत्त्वाची खाती भाजपनं आपल्याकडे ठेवण्याचं ठरवलंय.
देवेंद्र फडणवीसांकडे गृह खाते ठेवण्याची शक्यता आहे, तर अजित पवारांकडे असलेले अर्थ खाते भाजपकडे येईल अशी चर्चा आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये त्याचा फायदा घेत महत्त्वाची खाती आपल्या ताब्यात ठेवण्याची तयारी केली आहे. एकशे सदतीस आमदारांच्या संख्याबळावर भाजपनं मंत्रिमंडळ भाजपमय करण्याचे संकेत दिले, ज्यामुळे खाते वाटपाच्या प्रक्रियेत भाजपचे प्राबल्य ठळकपणे दिसून येईल. दरम्यान राज्यातील प्रत्येक घडामोडीसह लाडकी बहीण योजना तसेच इतर योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.